कैलासवासी शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या महानिधनाने या महाराष्ट्रामध्ये एक मोठं राजकीय क्षेत्रामध्ये एक पोकळीच निर्माण झाली. मुळातच या नेत्याचा एक कृषी क्षेत्रामध्ये एवढा गाढा अभ्यास, त्या गाढा अभ्यासाच्या माध्यमातूनच त्यांनी या संजीवनी सहकारी कारखाना उभा करून विशेष म्हणजे आत्तापर्यंत तो चालूच आहे, कधी त्याच्यात खंड पडला नाही. आणि नव्हे नव्हे कृषी क्षेत्रामध्ये एक खूप गाढा अभ्यास असलेले व्यक्तिमत्व, त्याचप्रमाणे सामाजिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रात तर सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचे ते अनुग्रहितही होते आणि सद्गुरू जनार्दन स्वामींच्या धर्मकार्यामध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा होता. सद्गुरू जनार्दन स्वामीच्या धर्मकार्याशी ते निगडीत असायचे, आजही त्यांचा परिवार निगडीत आहे. अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व हरपलं आहे आणि अशा त्या व्यक्तिमत्वाच्या त्या परिवाराच्या दुःखामध्ये राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी भक्त परिवार, सर्व या संस्थेचे अध्यक्ष विश्वस्त, आम्ही सर्व त्यांच्या त्या दुःखामध्ये सहभागी आहोत. म्हणून अशा ज्या महानेत्याला एक सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक अशी तिन्ही कामं या व्यक्तिमत्वाने केले आहे. म्हणून आश्रमाच्या वतीने भावपूर्ण कृषी आणि ऋषी ह्या क्षेत्रात खूप असं महत्त्वाचं काम केलं. म्हणून या परिवाराच्या या दुःखामध्ये सर्व आम्ही सहभागी आहोत आणि म्हणून अशा या महान नेतृत्वाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.